DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरात वाढता पाऊस,नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. नदीकिनारी निष्काळजीपणा टाळावा, मनपा आयुक्त मनीषा खत्री यांचं आवाहन. आपत्कालीन व्यवस्थापन विभाग नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज. नाशिक शहर व परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेनं नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलंय. पावसाचं पाणी आणि धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे गोदावरी नंदिनीसह इतर नदीकाठच्या परिसरात पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं सहाही विभागीय अधिकाऱ्यांमार्फत रात्री उशिरापर्यंत नदीकाठच्या वस्त्यांमध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. ठिकठिकाणी अनाऊन्समेंट करून नागरिकांना नदी किनारी थांबू नये व सतर्क राहावं असा इशारा देण्यात आला. मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी सांगितलं की सध्या सुरू असलेल्या पावसामुळे व धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे नदीकाठची पाणी पातळी वाढतीये. नागरिकांनी कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा करू नये. प्रशासनाकडून आवश्यक उपाययोजना सुरू असून अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला सहकार्य करावं. मनपाच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभागानं नागरिकांना नदी व नाल्याजवळ जाणं टाळावं. प्रशासनाकडून वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या सूचनांचं पालन करावं. अडचण अथवा आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा, अशा सूचना देण्यात आल्या. नाशिक महानगरपालिका प्रशासनानं स्पष्ट केलंय की नागरिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ते सर्व प्रतिबंधक उपाय सातत्यानं सुरूच आहेत. Bureau report, DNA news, Nashik.